हर्ष आला बाळा?
नाही.
का रे? कुठलं स्टेशन आलं बाळा?
अरे.
आता लोणावळ्याचं हे दाखवू दाखवू आपण ना. गेलं का?
हा, गेलं.
गेलं ते?
हा. आता का का मग गे
ते नाही, ते मोठे मोठे दऱ्या वगैरे दिसतात, डोंगर वगैरे दिसतो ते.
ते तर गेलं.
गेलं होय.
हा, जायच्या एवढे सांग.
हम्म. जायच्या वेळेस ना.
हा.
तरी पण आता काय आलं मग?
हा.
आता काय आलं?
आता आता येऊन गेलेले मा माल के काय तरी होतं.
मालगे काही लाईव्ह येणाऱ्यांनी कमेंट करा रे. झोपायचं नाही.
पण इकडून दिसणार डोंगर.
दिसणार ना?
हा.
डोंगर दिसणार.
हा.
मग डोंगर आला की सांग.
आता आले.
आले का?
हा.
ये मग.
गेलं.
गेलं पण.
डोंगर चालले. डोंगर गेलं.
बाहेर नको जाऊ.
नाही. डोंगर परत आला. चाललीये गाडी फास्ट.
ट्रेन मध्ये आलेलं पाणी पण दाखव. पाणी बॉटल आली ट्रेन मध्ये.
पाणी बॉटल आलीये.
बाहेरचं दाखव बाहेर.
एकदम लवकर लवकर चाललंय सगळं. का?
हे कोणा कोणाला तिथे माहिती
हे कुणा कुणाला माहितीये कमेंट करा.
कुठलं गाव आहे?
कुठलं गाव आहे सांगा.
आणि इकडं हे दाखव, ट्रेन मध्ये आले इडली वडा सांबार.
इडली वडा सांबार
खाणार का?
खाय का? हा इकडे बसलाय दादा आणि तिकडे बसले पण दाखवू नाही शकत.
आता तुझ्या तोंडात फ्रंट कॅमेरा, फ्रंट कॅमेरा घ्या.
अं, आणि मी
कोण?
हा सॉरी. आता कोण ते आले ते कमेंट करा त्यांचं नाव.
रस्त्यावर
हरियाली बघा. स्टेशन आहे, स्टेशन नाही माहिती मला तर कमेंट नका करू, कारण की तुम्हाला त्यांना डोंगर बघा, डोंगर डोंगर. आता तुम्हाला डोंगर दाखवलंय. आता बघा हा डोंगर. सॉरी गाईज, मी तुम्हाला डोंगर your life. मोठी मोठी बिल्डिंग. प्लीज या लवकर लवकर काही. आता हे डोंगर. आता कुठलं स्टेशन आलंय?
सांग त्यांना ते.
तडी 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 हो हो.
चलो धीरे धीरे चलो, मैं आ रहा है। और भाई चाय बोले, चाय मसाला चाय चाय चला था।
आज मैंने मेरी काम वाली को बोला कि शैम्पू की बोतल और खाली।
ते मग कोण आलेला आहे लाईव्ह. याची पोर वार नसतो पाठीवर, भार असतो छातीवर.
अरे चिके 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 अरे मलाई मावा चिकी वाला चिके वाला चिकी वाला चिकी वाला चिकी चिकी चिके. अरे तीस रुपये तीस रुपये सौ में चार है.
बोला दादा, येते का आवाज?
अरे सौ रुपये में चार है.
पुण्याला पुण्याला जात आहे निलेश दादा. प्रीतीताई जवळ जात आहे.
जॉईंट जॉईंट लाईव्ह तर मी कधीचीच म्हणते प्रीतीताईला घ्यायची, पण प्रीतीताईचा आणि माझा टायमिंग मॅच होत नाही ना, त्यामुळं राहून जाते. दादा, आवाज येते का माझा? रेंजचा कन्फर्म तिकीट आहे. त्या पोराला जरा सुद्धा बसायचं नाही सीटवर आणि झोपायचं तर बिलकुलच नाही. खूप दिवसांनी प्रवास करत आहे, दर्शूला आनंद झाला आज. दर्शूला तहान लागली आता पाण्यावाल्याला बघून. हो ना दर्शू? आता कुठलं स्टेशन आले ते सांग. कालच नाही अजून.
पाणी बदले पाणी
पाणी गरम आहे की गार आहे?
पाणी बदले
नाही.
पाणी ले हे पाणी बदले पाणी पाणी बदले
आम्ही गरीब लोक दोनच शीटवर आहे बघा.
तर येऊन
हम्म. हा,
सहा वाजेपर्यंत येऊन जाईल.
काय येत आहे सहा वाजेपर्यंत? काय येणार आहे सहा वाजेपर्यंत?
पाणी बदले
झोपायचं आहे का तुला?
पुणे.
झोपायचं आहे का तुला?
पाणी बदल पाणी बदले पाणी
झोपायचं आहे का? का रे? पप्पांनी तर एवढं कन्फर्म तिकीट केलंय, कन्फर्मचं रिझर्वेशन केलेलं आहे पप्पांनी. हं? आमच्या सीटवर बघा आम्ही कोणाकोणाला बसवलेलं आहे. आणि आमचा पोरगा बघा, हे बघा आमचा पोरगा स्पेशल सीट बुक केलंय.
पाणी बदल पाणी आओ है वो ठंडा एक ही कशी
विचारा काहीतरी बोला. चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
कुछ नहीं यहाँ पास घर पर फ्रिज नहीं है कि एक बोतल निकाल ले पी ले।
चला पूर्ण जर्नी लाईव्ह मध्ये दाखवते.
पचास को
इथल्या गाडीतले लोक मला येडी म्हणतील.
घर के फ्रिज में हाँ ठंडो पानी दो चार बोतल बीस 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 पंद्रह पंद्रह अब चलेंगे तो नहीं नहीं चलिए इसलिए समोसा वमोसा पानी नहीं।
बोला.
अरे चलेगा तो मुझे ले लिए यार। पानी उड़े यार पानी पानी एक बची
तुमच्यावर.
कुठलं गावाला?
पाणी उडले
हा चिंचवड.
हे पाणी बदले।
चिंचवड आला पण होय. बस आता थोडा वेळच आहे मग आपल्याला. बापरे, आजचा प्रवास काहीच वाटला नाही, लगेच आलो आपण. कुणाला चालला पाणी द्यायला?
दादाला.
त्यांना म्हणायचं ना अंकल पाय घ्या साईडला. का नाही?
दरे दर्श घे की आता तू.
काय?
हॅलो, हा बोला ना. ते आता आज मुंबईला आलो होतो, मुंबईवरून मग आता इकडे पुण्याला चाललो. आज काय पण घेते. नाही नाही, आता पुण्यातच आहे, पिंपरी चिंचवडमध्ये आहे. हा हा, मजेतच मग आता काय, मजेतच मग आता काय.
हो, आता उतरायचं.
कागद कागद वाढला का?